नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हाॅटेलसारखी टम्म फुगणारी पुरी कशी बनवायची, ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने आज आपण पुरी तयार करणार आहोत. ही सिक्रेट पद्धत आजपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा साखर घालून घेणार आहोत आणि यानंतर 1-2 चमचे बारीक रवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता रवा घातल्यानंतर 1-2 चमचे तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 ते 3 चमचे दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे मी नॉर्मल टेम्परेचरवरचे दूध वापरलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर इथे आपण पुन्हा एकदा 1-2 ते 3 मिनिटांपर्यंत हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण 2 वाटी गव्हाचे पीठ वापरणार आहोत. इथे आपण पुरी करण्यासाठी मैदा न वापरता गव्हाचे पीठ वापरणार आहोत. आता पुरी करताना इथे आपल्याला गव्हाचे पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. आपण नेहमी पुरी करताना पिठामध्ये सर्व पदार्थ घालून मिक्स करतो, तर इथे आपल्याला पीठ हे सर्वात शेवटी वापरायचं आहे. आता इथे मी 2 वाटी पीठ चाळून या बाउलमध्ये घातलेलं आहे. आता हे पीठ चाळून झाल्यानंतर यामध्ये आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. इथे आपण यामध्ये साखरेचा वापर केल्यामुळे पुरीला कलर हा छान येतो आणि दुधाचा वापर केल्यामुळे पुरी अतिशय मऊ लुसलुशीत छान अशी तयार होते. त्याचबरोबर रवा घेतल्यामुळे रव्यामुळे पुरी जी आहे ती मस्त अशी छान तयार होते. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे.
यानंतर इथे आपल्याला या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी यामध्ये अजिबात पाण्याचा वापर वरून केलेला नाही. आपण जेवढे सुरुवातीला पाणी यामध्ये घातले होते त्याचमध्ये इथे आपण हा गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. यावरती आपण एक अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता इथे आपण ही कणिक हाताने चांगली एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत या पद्धतीने मळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता ही कणिक चांगली या पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटांसाठी ही कणिक छान अशी भिजून द्यायची आहे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर कणिक छान अशी भिजलेली असेल. आता इथे आपण यामधील एक छोटा गोळा काढून घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचा गोळा काढून घेते. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा गोळा काढून घेऊ शकता. हाताला थोडेसे तेल लावून इथे आपण एक गोळा काढून घेतलेला आहे. आता इथे आपण लगेचच पुरी तयार करायला घेणार आहोत. एका साईडला इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे आपण पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना नेहमी आपल्याला थोडेसे तेल घेऊन त्यावरती लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना इथे आपल्याला पिठाचा वापर अजिबात करायचा नाही. आता इथे आपण ही पुरी या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथे तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच लाटलेली पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. तेल जर कडकडीत गरम झाले नसेल तर पुरी ही खूप तेलकट होऊ शकते आणि पुरी टम्म अशी फुगतसुद्धा नाही. यासाठी इथे आपल्याला सर्व पुऱ्या या तेलामध्ये हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. आता इथे पाहू शकता तुम्ही मस्त अशी फुग्यासारखी टम्म फुगलेली पुरी तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.